आज से त्राती तमने उपदेश की दो देवीदास महाराज को आत्मा कत्तर सा आत्मा कत्रादन कत्तवस्सा सा ये विषय सा अन्य एक तो आश्वत है ये गामेन विषय जर के बोझा केरी कर्जा डिले प्रकारनु ही एक धर्मचेनी वालू मामारो जो आत्मा ये तेरा दन, दन पूर्वी जन जत जन मोत वेगी पूर्ण लोक जन हाई कर जन आत्मा घरे मजवास करतो जन ये चार मन रे खांदे पेगे जन परते रे लार लार आत्मा जा जातो ह परतेर आत्मा न उजेदेतार कुडीचा कुडी न जन अग्नि कष्ट दिने देवीचंद महाराज अग्नि कष्ट जन कुडी दिने जन आत्मा होतो बिछड रो तो हा आत्मा कथ ओदन वो, वो आत्मा बिचड रोतो एवढी जाऊ एवढी एवढी जाय लागतो मार घन गोत ना पोत से होटो चाले आत्मा होटो आयो अन आत्मा आज भी महादेव रे गोदेम बेटो वे रोच आत्मा काही एवडी ओढी छे नि अन वो आत्मा जाणे वाले सारू भजन च सेवा लाल भगवान की तभी

चौर्यांशी येवनी कोटी कोटी फेरा आवचीट आउची लागे वारा मानवाचा एक ठळक फुली मारतो हाबा आवचीट वारा मानवाचा एक ठळक फुली मारतो मारतो मार या चार खाणी चार खाणी चार बाजूच लेती थी ली आव छे हाबा में जे रोज जन्म तयार वेगो हाबा वो अंडज खानी द्रेवरों से ले आता जरूर बीजस खाने में जन्म वेगो वो बीजस खाने में ये आप तात्पुरता हाँ। दृष्टांत सिद्धांत करे सारू ये घरे झाड़ लागगो गो लिम्बेरो ये घरे झाड़ लागगो गो लिम्बेरो ये लिम्बोली अनेक पडगी हाँ। कई सड़गिन कई बढ़गी बढ़गी उच्च मन क्या अर्थ आत्मा असो ही कटाय वाळो छेनी पण या चोर कसे सारू आहे एवढी केरेच डर माऊली होई आत्मान जरूर ज्ञानेश्वर महाराज को ज्ञानेश्वर महाराज मोठे वी तो तम विचारवंत ज्ञानेश्वर महाराज को की ये येम ले नि पण कोण ये पण ठळक फुली मारो ये नियम ले जाय म्हणजे काही फुकटचं काही आता तो ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी मी वर्णन की तो यमाचा पाहुणा प्राणी होय केला गो यमाचा पाहुणा प्राणी प्रथम प्रस्थम प्राणीच मास्तर प्राणी आणि तम प्राणी न सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य हा हर्दय मिळाला पाठी या परी उत्तम किरती रचली नाही पारता ग मन क्यारो जन्म म्हणतो नियमच हातमा हे सारू काही घेलोच ही एक لال لال جا سربي پيسانا گه لال چهره مائي ري ها ها خنه تاهي نگ تايي تو ٹوٹنا جو ري उत्तम महाराज हा एक कहा कच एक दृष्टांत हामार महाराज लोकनी एक सवय लागलेलीच हा दृष्टांत दे, दे रो आणि मोकळे वे जायरो मोकळे वे मार उधर्म छेनी दृष्टांत सिद्धांत वेतो वेतो दृष्टांत दृष्टांत सिद्धांत न वेतो वे तो उ दृष्टांत बघ ओ बोली काही कमी छेनी कति तरी दृष्टांत बेसी आहे जरूर पण ही आत्मा कहा भाई वेरोच हा या विषये पर खुशवेनतानी डॉक्टर कपिल उपास चव्हाण यंदुरसामध्ये एकवीस रुपयार भेटवत भेटी बद्दल धन्यवाद आ, सुनील भाऊ ढोंडू राठोड येरसामधी सुद्धा एकवीस रुपयार भेटवज या आत्मार तर जाणल लेरवी येतो ये काही करेर गरज छ भक्ति भक्ति क्या कहते हो यारो भक्ति में बहुत धोखा है जिस भक्ति को आचरण नहीं वो हो, भक्ति भी खाली धोखा धोखा हो भक्ति नहीं भी शनि मार्ग भक्ति वागू लागे तो कसो कसो महाराज बीजो आतरा मवड़ी हा, देख आतरा मिको आतरा मिको आतरा मिको आता टिको आता टिको जत छेनी होता टिको रे बिपटा वाग भी फिको टिको ही लगा कर छेनी भक्ति सारू हाँ

कोणा गो कीर्तन कीर्तन कार्यानं दी तास फक्त काही करेल फक्त कीर्तन करेल कोण व्यतिरिक्त र काही काही गरज पब्लिक या प्रश्न नाको काही धर्मच ही हा धर्मच करी पब्लिक या प्रश्न नाको काही एवढ्या माणसामध्ये हा एवढ्या माणसामध्ये कोणी जर पापाचं बाप दाखवीन हा त्यांना पाच हजार रुपये माझ्याकून बक्षीस बक्षीस केला ग एक बेटी विद्वानेर विद्वाने हा ते बापच सात्विकच हा कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक बेटी हाँ। बेटी सात्विकातेटीरे हा दिलीप राजू सिंग राठोड हमारो कृषी केंद्र वडो येरसामध्ये एकावन एक रुपया डी दिया। एस दिया। चव्हाण हमारो जमाई शिक्षक येरसामध्ये सुद्धा एक्कावन रुपया वाचणी पटपट अरे वाचलो तो आहे नीर आयुष्य दिगंबर पवार ने। आ, हमारो जी सी पी मालक ये बापूर पोतो एर सामुदी एकवीस रुपया एक्कावन रुपया हा मायाबाई दिगंबर पवार एर सामुदी हमारे भतीजी सामुदी एक्कावन रुपया हा दिगंबर पवार ये हमारे भतीजे सामुदी सुद्धा एक्कावन रुपया भेट बच्च ये ना पण बेटी विद्वानेर घर धोडी विद्वानेर बेटी मालम फोन मालवो हा बापेर बापून कळगो कळगो पण महाराजे कंजायती महाराजेन केवानी मार बापेर अपमान वच काही आवडा महाराजेर बेटी महाराजेर अपमान हा काही का मनक्यार विचारवंत नायकेर बोडी आणि महाराजेर अपमान किती म्हणजे केरो अपमानच ससरेरो अपमानच आणि माल पण बापेर बाप पण विचारवंत विचार कसे कसे ओ आई आई कीर्तन तुटे दिनी महाराजेर पगे कन मातो टेक दिनी माऊली माऊली माउली बरेच कीर्तन ऐकले हो म्हणी मया लय कीर्तन ऐकले पण आसा तुमच्यासारखा तुमच्यासारखा कीर्तनकार आम्हाला कधीहीच मिळाला नाही हा बनी कीर्तनकारच म्हणलो आम्हाला काहीतरी लाडेर जलमेर भाग्य कला पण महाराज विनंती करतो मनी माझ्या येडीच्या घरी चल हो महाराज एक गिलास पाणी प्या तुमच्या सारख्या संतांच जर पाय दर्शन आमच्या दरुजा लागलं तर आमच्यासारख्या घराचा उद्धार होईल हो फक्त पा, एक गिलास पाणी पिया आणि तुम्हाला हजार रुपये देतो हा प्रिय मित्र प्रकाश नारायण राठोड कंट्रोल गिलर येवन्न रुपया भेटव भेटी बदल धन्य महाराज भांबाळगो भांबाळगो किती मनी कुंभारी दोन तास मोंबल लोह म्हणी दोन हजार दोन तास बोमलून दोन तास आणि येत पाणी पियाचं ना हजार हजार हा साधू क्रिया करू साधू फसर्याच केम नेमका आणि आतमान लारच कत कथ पो चलो गो हा थोडी घे माहिती पाणी भरण आणि देधू न साधू पिल्लो पाणी न आणि साधू कच बाई द्या एक हजार मंग जाता महाराज हा देऊ मंग हजार हा जातो महाराज जाताच हजार देऊन टाका मी जातो याचे महाराज पाणी महाराज ओ महाराज विनंती माझ्या येडीच्या हात कट भर चाया पिया हो म्हणी देतो थांबतो थांबता हो बरे महाराज हा दुसरं दी हजारे लालसे महाराज थांबगो थोडी चहा करण लांब दे तिने पिलदो महाराज दृष्टांतर सिद्धांत देखले सुद्धा चहा पिलदो बाई आता म्हणे दोन हजार जाता महाराज हो जातो महाराज माझ्या वेडीची विच्छा राहिली हो अहो कस हा माझ्या येडीच्या घरचं म्हणे दोन घास जेवण करा हो रुपये देतो महाराज तो फुल गो हा रातभर कुंभारीत दोन घंटे बोंबलून दोनच हजार आणि येत जेवण करून चार पोट भरून चार महाराज पेर बाप दे खो माटी माती आता दे म्हणे जातो आता जातो महाराज जाता जातो देऊ मंग पैसे हो चार हजार हो जमावली जमावली हो माऊली हो माउली माझ्या मालकाच्या निवांत पलगावर फक्त तुमची पाठ टाका म्हणे रुपये आठ हजार देतो हा कांत महाराज नाचले घरे मत घुसलो आणि बाई कलर पकडलो महाराज रात्री पाच हजार द्या म्हणे हा ते दुसरे काही दाखवू नका पापाचं बाप लोबी जे आत्मन दडपते हिंडजा येन आत्मा आया है लुटे ना। यातमा रो विचार हा, हा, हा ये त्रिवले रो कराचा उदार जनाबाई फोन घरा टूटा

ભાઈઓ ભેના જદરી મારી સાળી જો એ ડોકરારી પોતી આની બેડી મન 50 50 રૂપિયા દિને તો માર જરૂર ભરતી વે જાવા જારે મારા હો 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 મારો નિદાવે રા ઘારો ભેના રા હો આ રા ભેના રે આ હો મહારાજ ઓચ વિશે બોલરો છે जे आवडा भलो वेरो ज एन जेतालाल भगवान को हरो हमारो प्रिय मित्र हमारो संदीप बाबू सिंग लाल सिंग चव्हाण ये मामा समती सुद्धा 21 वर्षात भेटोच इन जेतालाल महाराज को मेरे माए बाप हो तीन ताल पवन रो धागा प्रभु तारे हाथ हंकार रो जोर जेना जीवेरो तो घोर माया रो पसारो माया म्हणजे पीसा माया रो पसारो सरल नरकेरी वाटर सदर में ती चाली है बजा वो इकुंटेरी वाटर गना चुकी देख प्रभु जेरो जेन देश अरे माया लार मतलब वो माया खेरो फलो की दीचर अरे एकडा कड़ा वेगो मामा गंगा खेड़े न अन विषय अन्�

कौन रे भेट भेटी भेटी बदल धन्यवाद सेवा भयार आशीर्वाद भजन कसे सारू भजन ये बात मनोरंजन छे नि भजन छ भजन भजने रा पाया मंडे वालो छ भजन काई छा? देखनी हा ई आत्मा मादेर छलका दी अन ये पेरवी कहा करणु लागे छा एक से आत्म निर्माण छ ये एक से आत्म निर्माण छा ई कहा छ आ छा ई पेरवी कहा करे ही आत्मा कहाच ही तेरवीर कारण का पंडूराजा ये फळक फुली मारतो तो कोई मारा जाय बाळ पंडू राजा पाची पांडवेरो बाप छे ठळक फुली मारो होई तो ठळक मारतो हा पंडू राजा एकही बेटा छेनी अन पंडू राजा तेरवी कहावीच ही देखेरच आबे तोली जे बोलो बाबना लिली वसरी बाबत हलूह पाय पसरी हरी भक्त पारायण वाट आतुरती ती देख ई आता उपस्थित बेगो हा हमारो साड़ो गोपा फुल सिंह राठौड़ येरसा मत एक रुपया भेट वो पद आप तो भजन के रोच भजन देखला भजन दे, भजन दे चालो चालो डांडे वाला चालो हनुमान रे हनुमान रे वाया लगा

భజన <tie> కే <tie> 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 चालो चालो टांडेवाळा चालो रे हनुमाने रो वाया लगालो हनुमानेर वाया लगा च आता आमंत्रण केलं ते नायक चा। चाल कार भारी बाबा भा भा भा। तेम लेला हा फुडारी होती वच जिवले रो हॅलो रे हनुमाने रो वाया लगालो चालो चालो डा दे

हा हरिष्ठ हरि चव्हाण हा मासी स्वर्गीय मासी रे आत्मान तिरकाल शांती म्हणलो करण ओरो चव्हाण एर चव्हाण ती एकवीस रुपयार भेट वच्च, भेटी बदल धन्यवाद आता तीन महाराज आम्हीच म्हणजे दि महाराज दि महाराज आमेलेच आणि दोई महाराज मार विनंतीच आता तांडेवा तमने बलायच कसे सारू कसे सारू महाराज हा हमने ती मनक्या गोळा वेणी अमोल महाराज वे वे हमने ती मनक्या गोळावे वेणी वे हमने मालम मालमच हमने ती गोळा वेणी वे वे मनक्याने खूप अलर्ज महाराज यात्राच पॉईंट फेक देत मन मोकळ वे जात अब आपले पक्ष आपण नंदू महाराजेन म्हण छ हा नंदू महाराजेन बला आणि क्यू मरा नमस्कार नमस्कार जमीये काही जमेल शाष्टांग नमस्कार के जमी काही जमेल मांडिय म्हणजे नंदू महाराज चिट्टी द्यायरवी तो विनंती विशेष मार विनंतीच महाराज जणू मोठे म्हणजे आदर्श आदर्श मार बरोबरी उत्तम मामा हो ना विनंती के केमिये काही साष्टांग नमस्कार ये कुवारे चिपच्यावर मन कुटीय देखनी वदुन तो केडू लागिया आप कुवारे चिजावरून बला यरचा वदुन बलाली तो कुमार करन हाँ अवे तै पिल जरद आकी कालरीच बाई मनिक्या याडी माटी मांडी बलारो तान्रो नहामनें का नहीं बलारो हा वदुनी बलारो यह भाईप भाई हैचा सौभाग्यवती जर मालक जीवतो लगदीनो सौभाग्यवती जे बाई नो मालक वो बाई दिनो तू गंगा तीसर ती रेगी कुमारी छोरी नानक्यात कडकडा मोडीए काही आपण विनंती एकज माटी रेगोच एक माटी रेगोच आप काही शाष्टांग नमस्कार कोचो विनंती विशेष कोचो सौभाग्यवती कोचो का गंगा भागेरती कोचो का कुमारी

ग्रामपंचायत सद्यक्ष एरसाम होती एकावन रुपयार भेट वच अबेतोळी बोलतो धावती वेळेम आचे आचे शब्द रामराव बापूर भंडारेर समजली जो मीर माय बापरो शब्देर आप शब्द वेगे विये तुम् गुण दोस्त गुण कथे ती आवजी आप काही वेळ छे नी जइसे खावावे अन्न तैसे होई जे मन जइसे पिवावे पाणी तैसे झाले वाणी वाणीम कते पाणी पियम खराब अवगोवी गोवी केरी अन्न खायम दोसला गोवी येन माप करियो કરણ આશ વિનંતી કરું છું શેરે પગેગ માથું ટેકું છું ને વિરામ કરું છું મેં બાપુ જય શિવાલાલ જય શિવાલાલ જય શિવલાલ